मगाशी बघितलं, पोहे बनवत होती. आता पोहे खायला बसलेलो आहे आणि अनिकेतने एक शूट सुद्धा केला आहे जस्ट. आणि आता मी चाललो आहे माझ्या मम्मीच्या मैत्रिणीच्या घरी मालाडला. सो मला वाटतं किती वर्षाने भेटणार आहेस ग तू भाभीला? किती वर्षाने भेटणार आहेस?
जल्दी बोलो, पनवेल निकलना है.
भाभी येऊन गेली मला भेटून ना.
कधी?
मागे तिकडे होते तेव्हा.
चाळीमध्ये ना? त्याच्यानंतर एक वर्षाने जाणार आहे. तो आज जाणार आहे भाभीच्या घरी. दोघी जवळजवळ होत्या, समोरासमोरच्या हॉलमध्ये. ती तिकडे गेली, इकडे गेली. <laughs> आता आम्ही चाललोय मम्मीला घेऊन भाभीला भेटायला. आणि साऊथ इंडियन आहे भाभी, तर भाभीला सांगितलं मी.
A few hours later.
आम्ही तब्बल एक तासाने आलोय मालाडला.
आणि फक्त 5 किलोमीटर वरती होतो.
तब्बल एक तास लागला आहे ना अनिकेत?
हो, 5 किलोमीटर वरती फक्त होतो.
12 फ्लोअर.
आणि पनवेलला असलो असतो मी 10 मिनिटात पोहोचलो असतो.
हा.
आणि आम्ही इकडे फक्त 4 किलोमीटरला एक तास घालवला.
दमलो आम्ही.
दाबला कुठं?
इथं. गाडीत बसून, रिक्षामध्ये बसून आम्ही दमलो, कारण एवढ्या वेळात आम्ही पनवेलला पोहोचलो असतो अर्ध्यामध्ये. हाँ, कितना लंबा है बाबा ये ट्रैफिक कितना? मेट्रो भी दूर है. बघा, भाभीने डोसे पण बनवलेत, जाळीवाले डोसे, नीर डोसा. नीर डोसा बोलता ना इसको? नीर डोसा बनवले. आणि ही डाळ आहे फेवरेट भाभीची. आम्हाला मला जाम आवडते डाळ भाभीची, ती फ्राय डाळ अशी, त्याच्यामध्ये अख्खी डाळ डाळ राहते. मस्त डोसे केलेत, मस्त नीर डोसे. <laughs> वा वा, इतना खाना कोण खाता है क्या भाभी? जेऊया ना?
हो.
आम्ही वरती बसले. बघ तू डोसा खाऊन आणि मला सांग, चल लगेच. भाभीच्या हातचा डोसा, नीर डोसा आहे हा हा.
नीर डोसा आहे.
येस, this is नीर डोसा. चटणी बरोबर. आणि ती सांबार नाही हा, ती डाळ आहे.
भारी आलं.
चटणी वेगळंच साऊथ इंडियन प्रॉपर आहे ना?
मस्त.
मस्त आहे की नाही? मग मस्त बनवते भाभी. सो फायनली डोसे, भाभी किती डोसे दिलेत बघा. भाभी काय करू आणि काय नाही होते भाभीला. मस्त जेवण केल्यावर आम्ही थोड्या गप्पा मारल्या आणि नंतर आम्ही निघालो. चलो, बाय.
Take care.
चल आंटी.
चलो, खुद का ध्यान रखो.
अभी आऊं, आप आ जाओ अभी. आप सब आ जाओ पनवेल.
ये देखो. रुको रुको, ऑर्डर लेने दो.
याद रहेगा ना?
उधर आना, पनवेल आओ नहीं, इधर ये मेरी मम्मी रहती है.
क्या मालूम है किधर से लेके जाता है मेरे को क्या मालूम है? रहेगा ना, हम लोग गांव में सेटल होएगा.
हाँ. अरे.
हाँ.
अरे, एक बार मिलके जाओ.
हाँ, मिल के जाता है थोड़ा, ऐसा नहीं, मिल के जाता है.
गाँव में सेटल होएगा, मैं भी गाँव में जाएगा, तू भी गाँव में जाओ. फोन आए ना अपना. चलो.
चलो, बाय.
आ जाओ.
कभी आएगा फोन करो, ऐसा बताओ फोन.
हाँ, चलो.
हाँ, बाय बाय.
युटर्न रहेगा भैया ना. चला, निघालोय भाभीकडून आता. भाभीला बाय करूया. Bye bye.
Bye.
खुशी हो गया, खुशी हो गया. भाभीला बऱ्याच वर्षांनी भेटलो. निघालोय पुन्हा एकदा रिक्षाने.
Later.
शेवपुरी ने माधुरी याद आता है ना?
हा, भाभीकडे संध्याकाळच्या जेवणामध्ये फक्त पाणीपुरी, भेल आणि खिचडी. खिचडी.
भाभी काय नाही, कधी पोरांना कंटाळायची नाही ना.
चला, इसका खिचडी नहीं नहीं, अपना राईस का मूंग डाल डाल के. पर आता दुसऱ्या भाभीच्या घरी आलोय. मगाशी एका भाभीच्या घरी गेलो, ती साऊथ इंडियन भाभी, ही गुजराती भाभी. चला, आता भाभीकडे जाऊया. हे पूर्ण SRS room आहे असे. तासभर भाभीसोबत गप्पा झाल्यानंतर आम्ही पोहोचलो सोनूच्या घरी त्याचं बाळ बघायला. धनंजय माने इथेच राहतात का?
गजब बेइज्जती है.
मी आलोय आता भोसल्यांच्या घरी आलोय, भोसल्यांच्या. हे बघ.
अरे पाठी बघ, पाठी जाशील.
आणि सोन्या पण चालला काय? दोघं. तू नाही चालला शिमग्याला?
नाही नाही, आमच्या शिमग्या नाही, आमची जत्रा असते.
फोन कधी केलता मटणाची?
अरे मी त्या ह्याच्यामध्ये होतो, त्याच पहिला दिवस ना उपवासाचा,
अरे हा,
ते आवाजामुळे मला ऐकायलाच नाही आलं.
तिकडे होतास काय?
हा, तिकडेच होतो.
तरीच गर्दी होती आज.
मग असंच
मी बाहेर आज भाभीकडे गेलेली, शैलेशच्या घरी. ऐ, पिलू, बाय.
आज नाही, 7 तारखेला लास्ट आहे. आमचा व्लॉग बघू आपण.
चला, bye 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 Sonu,
Bye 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 bye. Bye bye. काळजी घ्या सगळ्यांनी.
bye bye.
चला, भेटूया.
चलो.
हा चला, चल bye.
चल, Bye, take care.
Later that same evening.
पुन्हा एकदा प्रँक करतो आता.
सारखा सारखा सेम प्रँक करतो सर.
माधुरी गेली, भेटली का तुम्हाला खाली? गेली पनवेलला. काय
<laughs>
बॅग?
पप्पा परत परत कसे फसतात काय माहित.
काय बोलताय, कसे आहेत? मजेत का? काय बॅग आहे का?
पप्पा आलेत गावावरून आणि पप्पांनी आणलंय पिशवीमध्ये, काय म्हणतात त्याला अनिकेत? गावचा मेवा.
मेवा.
आमच्या आई म्हणतात गावचा मेवा पोरांसाठी आणलाय. तुझा पप्पांनी काय काय आणलंय? ओ my God, हे गावचे पेढे. ओ my God, yes, हे पेढे फार अप्रतिम आहेत.
गंदी पेढे आणलेत की काय? अरे हे पेढे मी पण खाणार आहे, पण आपण स्वीटला नंतर खाऊ. टेस्ट पण केली लगेच. भाई स्वीट डिश आहे ब्रो. अरे अरे मी
अप्रतिम. हे खाऊन बघ, एवढाच झाला. मस्त आहेत ना? ऍक्च्युली ह्याच्यासाठी नाही उघडलं होतं पप्पांचं, ह्याच्यामध्ये मला दिसतं कमी स्वीट आहे.
अजून नाही, कमी स्वीट आहे पण अजून खाऊ वाटतं असं आहे.
तेच कमी स्वीट आहे ना म्हणून. सो मी ह्या बॉक्समुळे नाही उघडलं होतं हे बॉक्स मी उघडलं होतं कारण पप्पांनी आणलेत बघा. सुकी सुकी
उसा ऊस आणले ऊस.
रुकी सुकी रोटी तेरे आंगन की खाके आया मजा बडा, ठंडा ठंडा पाणी तेरे हाथों का.
चॉप.
हे आहे आणि त्या भेळ, आमच्या गावची फेमस भेळ, फेमस पुण्याची फेमस भेळ.
भेळ मला पण आवडते. जेवायचं कधी आपल्याला?
जेवायचे आता, पप्पा फ्रेशन अप व्हायला गेले.
नाही वाजले बघ किती, 8 वाजले, 8 वाजलेत आता.
हा बघ ना, जेवण मस्त आहे, कुकरची शिट्टी होते. तर जेवूया आपण थोड्या वेळातच,
त्यानंतर स्वीट खायचं,
हा पोचले.
पेढा.
स्वीट खाऊया. येस, सो घरी बघा आता जस्ट पप्पा आले, त्याच्यामुळे पप्पा आता फ्रेशन अप व्हायला गेलेत. मम्मी सगळ्यांना फोन करून सांगते गावाला की पोहोचले पप्पा आता. आज चालायला चाललोय, जेवलो तर राऊंड मारून येतो, मग ब्लॉगची एंडिंग करू. आईस्क्रीम पार्टी
बघा पुन्हा एकदा आईस्क्रीम घेतले. रोज आईस्क्रीम पार्टी चालली.
पुन्हा एकदा, म्हणजे त्या दिवशी खाल्ले.
ओ my God, किती खोटं होते. 2 दिवस झाला आईस्क्रीम खाते.
किती खोटा बोलतोस.
आणि मग इकडे बाबा आणि आई दोन्ही दोघं पण खातायत, मस्त एकदम चालले.
त्या दिवशी मी आणि मम्मीने खाल्ली नाही, आज खातो.
किती खोटं बोलते. बाबा आई कसे आहे? पार्टी कशी चालली?
चालून वगैरे घरी आलो आता आणि आता झोपायची तयारी आहे. सो म्हणजे इथेपर्यंत आला असेल आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या एका ब्लॉगमध्ये. Till then bye.